आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आलो महडला. महडला बघशील तर फुल गर्दी, फुल आहे एकदम, गाड्या लावायला जागा नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती घेऊन आली. कुठून आलीस? आमचे खाडी व मुलं हाय, हे मुलेवाले आहे, हे मुलं आलेलो बोलायचा ए नीट बोल.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday.
Slow motion फटाकडे.
चला, राजाचाच बर्थडे आहे, राजाचा बर्थडे आहे आज पंचवीसवा. पंचवीस दिसत ना रे, बरोबर आहे. आता मानसी बघायला लागेल. ओके,
भाई आई वाला
अरे ते उडाला.
हम्म, कर.
हिला नाही. आई, हिला कोणी नाही बोलवला, हिला बोलवलं पण नाही,
दा दादाला बी कर.
हिला बोलवलं पण नाही.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Raja, happy birthday to you, happy birthday.
हे बघ, ए, हे बघ.
ठेव ठेव ठेव.
Happy new year.
ठीक आहे, अरे लागल. हे किती देऊ?
व्हिडिओ व्हिडिओ काढून काढून. ठीक आहे.
आमची थर्टी फर्स्टची पार्टी पण चालू आहे आणि राजाचा बर्थडे पण आहे आज. पार्टीला यावर्षी काय काय चिकन वगैरे खातान.
आम्हाला कोणी इसरत पण नाही.
तुम्ही खालाच नाही खा, तुला कोण थांबवलं खावाला? हा खा ना तू.
घाबरताय वहिनीला तो, वहिनीला घाबरताय तो.
घाबरला. हं, मया घाबर काय मग आता का ना उद्याला काला,
उद्या उद्या चाप चाप उद्या. हे चिकन आहे. चाप चाप पाहिजे चाप.
उद्याला अंग धुवून जा वापस. काय चिकन ये खावाला ये. राजा बर्थडे पण आहे, थर्टी फर्स्ट पण आहे. आमचे मेंबर्स कमी आहेत आज.
आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आलो महडला. महडला बघशील तर फुल गर्दी फुल आहे एकदम, गाड्या लावायला जागा नाही, तीन फुल आहे लांब. तर दर्शन होतंय का नाही बघूया. गर्दी बघू शकतास, फुल गर्दी आहे, गाड्या पार्किंगला जागा नाही. गर्दी तर आवरे काय फुल गर्दी आहे. तर बघू, मुख दर्शन घेऊन जावं लागेल म्हणतो वाटते. आता काय सेटिंग बिटिंग लागली तर मग बघूया. भूक पण लागले रस.
युट्यूबर आहे कोण?
हो पण युट्यूबर घनसोली घनसोली.
कुठला? घनसोलीचा का?
तुम्ही कुठले?
मी पेंदरचा.
पेंदरचा का? चल, गर्दी तर फुल आहे. हा अरे किती गर्दी हो मैं यार, फुल गर्दी आहे. डायरेक्ट दर्शन व्हायला तर बरं आहे, नाही तर नाही मग मुख दर्शन घेऊन डायरेक्ट नळाला जाऊ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला दर्शन तर नाही व्हायला, मुख दर्शन घेतला पण जवळशी घेतला एकदम, बरं वाटलं जरा.
एकट्याचाच ब्लॉग करतोस काय?
नाही मग तू घे ना, बोल ना काय बोलायचं आहे तुला.
एकटाच आलास? मी काय नाही बोलत.
मी आता बघतो काहीतरी जेवायला जातो. तुमच्या बिअरचा ग्लास होता ना.
अरे जेवायला बसलोय, बोल.
चला दे.
हा मुला घेऊन आली. कुठून आलीस? आमच्या खाडी व मुला हाय, हे मुलेवाले आहे, हे मुलं आलेलो बोलायचा. ए नीट बोल. बोल.
आवाज बघ.
खाडी वाहिल्या ना?
नहीं, ये तो थांब, इथे का इथे करा.
ए
ये टोपी के पीछे क्या है?
ए
एक, दोन, तीन.
काय आहे शेंडोऱ्या? हा यो आमच्या खाडीवाचा मुला आहे. किट्टू घेऊन आले आम्हाला, आमच्या खाडीवाचा मुला.
आता पन्नास वेळा एक शब्द बोल. काय देऊ तुला? काय खावायला देऊ?
थंडी लागते तुला? चकली देस तिला, शेजवान चकली.
शेजवान चकली देऊ बाबा?
हा, तिला पाहिजे,
बाई,
थंडी लागते तुला?
मी पण खाल, मला पण दे.
एवढी थंडी लागते तुला?
बघ पर्यंत आता अभ्यास करते. तू करतेस का?
दम है तो रोके बता शेखावत. पुढचा गाणं.
नेक्स्ट इयरला, नेक्स्ट इयर चालू झाला येडे. शो कधी आहे तुमचा?
उद्याला शाळा सुट्टी आहे का नाही?
मोबाईल मध्ये डेट सांग तुमचा शो कधी आहे. डान्स, माझा डान्स बघायला, माझा डान्स बघायला या. सांगा, सांग.
डान्स पता नाही. सुट्टी कधी आहे?
पोरी कोण आई करा मुला आणले
सुट्टी कधी आहे?
हे व्हिडिओ वगैरे तिची नंबर दे बोलतो एक घेऊन खोकला होईल शेजवान चकरायचं ते.
शेजवान चकला सांग ना, औषध आहे ना खोकल्याचा.
बघ, चका देऊ का? हा, दे बोलतो. नंतर खोकायला लागली.
ही परनी पेंटिंग केलेली आहे, अर्धी होईल, अर्धी बाकी आहे. तो आता नेक्स्ट सॅटर्डेला काढील, बघू. ही बघा एकदम टकाटक आहे. आहे अजूनपर्यंत अजून काय काय आहे बाकी म्हणजे आहे
अख्खा.
अख्खा म्हणजे आहे आहे कलर वेगळा आहे ना. चला पूर्ण नेक्स्ट दुस दुसऱ्या ब्लॉकमध्ये बघायला भेटेल तुम्हाला पेंटिंग होईल हवा पूर्ण, अर्धी बाकी आहे. आणि ब्लॉक आपण आहेच एंड करत आहोत.